बाकीच्यांवानी चाटा हाणायला जमत नाही आणि व्हिडिओ खूप जास्त लांबवायचा नाही आहे, तर डायरेक्ट सुरुवात करतो आणि सांगतो. नमस्कार मित्रांनो, मी रंधे भैय्या. तर जे टायटलमध्ये तुम्ही वाचलंय, थंबनेलमध्ये जे वाचलंय की मी शेळ्या विकतोय, तर ती गोष्ट एकदम खरी आहे. ह्या चाटा अजिबात नाही आहे. मागं दोन वेळेस मी केलं होतं, एकदा तुम्हाला समजून सांगण्यासाठी की शेळी पालन का बंद पडतं, त्याच्यासाठी सांगितलं होतं की मी शेळ्या विकतोय, या शेळ्या खराब आहेत, अशा आहेत, तशा आहेत. आणि त्याच्यानंतर आणखीन एकदा केलं होतं ते समजून सांगण्यासाठी की बाबा तुम्ही असं का करताय, असं नका करू, असं करा शेळीपालन, त्याच्यासाठी मी बनवला होता. पण या वेळेला मी खरंच व्हिडिओ बनवतोय की मी शेळ्या खरंच विकतोय, का विकतोय, कशा विकतोय, ते फक्त थोडंसं जाणून घ्या. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, आपल्याकडं शेळ्या भरपूर आहेत सध्याच्या काळात. भरपूर म्हणता येत नाही पण आहेत, वीस पंचवीस शेळ्या आहेत. आणि शेळ्या विकण्याचं एकमेव कारण म्हणजे काय, तर मित्रांनो थोडीशी नवीन सुरुवात आता मला करायची आहे. नवीन धंदा मी करतोय, काही दिवसामध्ये तुम्हाला कळेलच. आणि त्याच्यासाठी मला पैशाची गरज पडते आणि पैशाची आवश्यकता असल्यामुळं मी काही शेळ्या याच्यातल्या विकतोय. सर्व शेळ्या विकत नाही आहे, त्याच्यामुळं कोणीही धक्का बसून घेऊ नये की रंधे भैया शेळ्या विकतोय मग आमचं काय होईल, तुम्हाला पाहूनच आम्ही शेळीपालन चालू केलं तर मग आम्ही काय करावं आता, आम्ही बी बंद करावं का? तर अजिबात नाही. मी काय शेळ्या विकतोय म्हणजे शेळीपालन बंद करतोय अशातला भाग अजिबात नाही. मी फक्त काही शेळ्या याच्यातल्या विकतोय. आता त्या कशासाठी विकतोय आणि त्या पैशातून मी काय करणार हे मी तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये सांगेलच. पण सध्या तर मी शेळ्या विकतोय भाऊ, कारण गरज पडतीये तर विकावं लागतंय. आणि ही वस्तू अशी आहे, जेव्हा गरज पडली कान धरायचं आणि विकायची, अशी विषय आहे. तर शेळ्या मी विकतोय. शेळ्या दाखवून देतो मी कोणकोणत्या विकणार आहे. हे बघा, समोरची ही शेळी दिसते, ही एक विकणार आहे. त्याच्यानंतर जर आ, आ, आला वेळ तर ही तेरेनाम शेळीसुद्धा आपण देणार आहोत. ज्या की काढायसारख्या शेळ्या त्याच आपण देणार आहोत, पाळणाऱ्याला शेळ्या देणार नाही आपण, कारण शेळ्या थोड्याशा पाळणाऱ्याला देण्यासारख्या नाहीत पण येत्या, तर त्याच्यामुळं ही एक शेळी विकणार आहोत आपण. त्याच्यानंतर समोर दिसणारी ही एक शेळी आहे. आता हिला विकायचं कारण काय आहे ते बी सांगतो तुम्हाला. आता हे दोन भरोसे, ही देऊ बी शकतो नाही बी शकतो, ते पुढचा विषय. तर ही एक चालू होता विचार डोक्यात द्यायची म्हणून, अजून काही फिक्स नाही आहे, तर तिचा विषय सोडून द्या. त्या दोन दाखवल्या. आणि त्याच्यानंतर अजून एक ही पाट देतोय आपण, जर कोणाला पाहिजे असेल तर सांगा नक्कीच, पाळणाऱ्यांनी नेली तर चांगली गोष्ट आहे. मी का देतोय ते सांगतो मी तुम्हाला, कारण उठ हे बघा, चांगल्या क्वालिटीची आणि मोठ्या मापाची पाट आहे, मोठी होणार आहे, त्याच्यातही काही विषय नाही आहे. फक्त विषय असा आहे मित्रांनो, हिला आहे ना एका बाजूने दोन सड आहेत, बघू शकता तुम्ही. आणि ते दोन सड घरच्यांना आवडत नाही बघा, घरच्यांना आवडत नाही, एका बाजूनच आहे, दोन्ही बाजूना पण नाही आहे. काठीवाडी पाट आहे आणि बाकी तर काही प्रॉब्लेम नाही आहे तिला, पण मग ते सड दोन असल्यामुळं मग ती पाट देणार आहोत.
तीन झाले. त्याच्यानंतर अजून एक पिल्लू होतं, कोणतं होतं ते माझ्या ध्यानात नाही, पण अजून एक आहे. अशा चार पाच शेळ्या आपण देणार आहोत आणि आपल्या शेळीपालनाची एक नवीन दिशा देणार आहोत. तर हे बघा, ही एक लुख्खी शेळी आहे, पण ही नाही विकत आहे आपण, कारण दूध भरपूर देते तर ही राहून देतोय. पण ज्या तीन चार शेळ्या तुम्हाला मी दाखवल्या त्या आपण विकणार आहोत. एखाद्या वेळेस व्हाईट गोल्ड शेळीसुद्धा आपण विकू शकतो, पण तिचा अभि अजून काही भरोसा नाही आहे. तिचा वेळ आला तर जाऊ बी शकती, नाही तर राहू बी शकती. पण ह्या बाकीच्या शेळ्या मी तुम्हाला ज्या दाखवल्या त्या मी विकणार आहे आणि त्याच्यातून काय पैसे येतील त्याच्यातून आपण नवीन धंद्यासाठी सुरुवात करणार आहोत. नवीन धंदा काय आहे ते तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये कळेलच. तुम्हीही अंदाज लावू शकता की रंधे भैया काय व्यवसाय करण्याच्या नादात आहे किंवा काय तो व्यवसाय करू शकतो, नक्कीच विचार करा. पण या दोन चार शेळ्यामधून आपल्याला काय जे पैसे येतील ते वसूल करायचे आणि नवीन सुरुवात करायची. हे बघा, पाट क्वालिटीची बरं का, जर खरंच कोणाला पाळण्यासाठी लागत असेल तर घेऊन जाऊ शकता. फक्त दोन सड आहेत त्याच्यामुळं मी विकतोय, आणि आपली काही बळजबरी नाही, ती तर मी देणारच आहे. या सर्व गोष्टी लक्षात ठेवता मी हे शेळीपालन बंद करत तर अजिबात नाही आहे, कोणीही ते डोक्यात घेऊ नये आणि शेळीपालन आपण बंद करणार नाहीत. पण त्याच्यानंतरही आपल्याकडे किती शेळ्या राहणार आहेत बघून घ्या. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा चौदा पंधरा शेळ्या तरीही आपल्याकडे राहणार आहेत. तर त्याच्यातल्या एक दोन शेळ्या अजून खाट्या किंवा खालीच आहेत, पण तरी बी बारा तेरा शेळ्या मागच्या वर्षीसारख्या पुन्हा गाभण आणि यावर्षीसुद्धा वीस पंचवीस पिल्लं होणार आहेत आणि काही पाटीसुद्धा राहणार आहेत. तर शेळ्या भरपूर राहणार आहे आणि होऊ शकतं जनावर वाढवू बी शकतात, काही बी होऊ शकतं, ते तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये कळेल. बाकी निर्णय कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा शेळ्या विकण्याचा, कारण आहे व्यवस्थित नियोजन आहे आपलं आणि लवकरच आपण एक नवीन सुरुवातसुद्धा करणार आहोत. त्याच्यानंतर नवीन चॅनल खोललेलं आहे नवीन धंद्यासाठी, तर त्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करायचं आहे. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आणि खाली कमेंट पिन कमेंटमध्ये त्या चॅनलची लिंक दिलेली आहे, त्याला एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि रंधे भैया शेळीपालन फार्म या चॅनलला लाईक करून घ्या, सबस्क्राईब करून घ्या, कमेंट करून घ्या. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला मेंढी पालनाबद्दल थोडीशी माहिती देऊ इच्छितो मी, कारण व्हिडिओ छोटा झालेला आहे तर दोन तीन मिनटं थोडंसं मेंढी पालनाबद्दल बी सांगतो. हे बघू शकता आपण हे कोकरू आणलं होतं बघा तेवीस तारखेला तेवीस I think चार महिन्यापूर्वी. तर या तेवीस तारखेला चार महिन्याचं हे कंप्लीट होईल आपल्याकडं. आणि आणलं तेव्हा दोन तीन दिवसाचं होतं, तर एकोणीस वीस तारखेला समजा हे चार महिन्याचं होईल. तुम्हाला सांगतो चार महिन्यामध्ये, अवघ्या चार महिन्यामध्ये याचं वजन जवळपास झालेलं आहे पंचवीस ते तीस किलोच्या आसपास. तर जर कोणाला मेंढी पालन करायचं असेल तर शंभर टक्के करावं अशी माझी सांगण्याची एक हे राहील तुम्हाला की शंभर टक्के करा तुम्ही, काहीही अडचण येत नाही. एक नंबर धंदा आहे, एक नंबर वस्तू आहे ही मेंढी पालन. या कोकराबद्दल थोडीशी माहिती देण्याचा जर प्रयत्न केला तर या कोकराचं नाव तसं बाळूमामा आहे, पण जर जात म्हटली याची तर लालपूरची मेंढी असं याला संबोधलं जातं नावानं. लालपूरची मेंढी का, तर गुजरातमध्ये जो लालपूर प्रदेश असतो तिकडं ही मेंढी आढळते आणि जबरदस्त क्वालिटी असते मित्रांनो. लांब लचकपणा, उंच पूर्णपणा याच्यामध्ये खूप असतो आणि शेपूट बेसिकली खूप मोठी असते. कलर भरपूर येतात, व्हाईट कलरमध्ये येते, लाल तांबड्या मानीमध्ये पण येते. आणि दुधाला या मेंढीमध्ये एक ते दीड लिटर असं दूध असतं. तर जर मेंढी पालन कोणाला करायचं असेल तर हे असले कोकरं तुम्ही घेऊन मेंढी पालनसुद्धा चालू करू शकता. त्याच्यानंतर रंधे भैय्या शेळीपालन फार्मचा पुढचा एक प्लॅन सांगतो मी तुम्हाला. मित्रांनो, यावर्षी आपण सगळ्या पाठी घरी ठेवणार आहोत. बऱ्याच वेळेस शेतकरी बांधव म्हणले मला, रंधे भैया काय चालू आहे काय नाही तुमचं. तर मित्रांनो, ज्या आपल्याला सात आठ दहा पाठी यावर्षी होणार, पाच होऊ, सात होऊ, दहा होऊ, सर्व पाठी आपण घरी ठेवणार आहोत आणि बोकडं फक्त विकणार आहोत. तेही लवकरात लवकर ऑर्डर करून झाले की लगेच आपण देऊन टाकणार आहोत. एक तीन चार महिन्याची झाली की लगेच देणार आणि पाठींना दूध पाजणार भरपूर आणि तेच वाढवणार. त्याच्या मागचं कारण असं आहे की आपल्याला शेळीपालन वाढवायचं आहे आणि लवकरच आपण एक नवीन सुरुवातसुद्धा आपल्या फार्मला देणार आहोत. बाकी शेळ्या वगैरे बघू शकता तुम्ही, आता चांगल्या पोसायला लागलेल्या आहेत. खुराक आपण चालू करणारच आहोत लवकर. फक्त एक विषय झालेला आहे आपला फार्मवरती, तो म्हणजे काय, तर तो म्हणजे त्यांना गव्हाणीचं जे आपण मटेरियल आणलं होतं तर कारागिराचं काही जमाना झालं आहे, तर त्याच्यामुळं जरा लफडा होतोय मागं पुढं मागं पुढं. नाहीतर मग इतक्या दिवसातच शेळ्या अशा टमटम बनल्या असत्या. आता दुपारचा टाईम आहे, एक वाजेपासून शेळ्या बसल्या होत्या, आता तीन वाजले, तर तीन वाजे लोक शेळ्या बसून होते, तर आता थोडंसं पोटमध्ये गेलेलं आहे. पण संध्याकाळ पुन्हा जगून एकदम जोगून एकदम खतरनाकमध्ये रप्पस बनल्या जातात शेळ्या. आता हे एक दोन शेळ्या तर मुळातच आता खपाट्याच राहत्या, काय भानगड आहे काय पहिल्यापासूनच नाही कळलं यांचं. तर बाकी व्हिडिओ कसा वाटला, धक्कादायक वाटला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. रंधे भैया शेळीपालन फार्मला सबस्क्राईब करा. त्याच्यानंतर मित्रांनो, जर कोणाला ही बारकी पाट बी लागत असेल कोणची, हे बघा ही, कारण तिची माय आपण विकणार आहोत तर ती पाट माझ्याकडे राहील. आता बघूयात, म्हणजे ती विकन नाही विकन त्याच्या गोष्ट वेगळी आहे, ती द्यायचीच असं बी काही नाही. दोन अडीच महिन्याची पाट आहे ती, काय माहिती किती किलोची असेल, आठ नऊ दहा किलोची असेल.
या सर्व गोष्टी लक्षात घेता फार्म तर काही बंद पडत नाही आहे किंवा काय, पण शेळ्या विकतोय मी, ही गोष्ट खरी आहे. आणि लवकरच येत्या सोमवारी आपण शेळ्या विकून टाकणार आहोत. बघूयात काय होतं काय नाही होत, काय रेट मिळतो ते मी तुम्हाला सांगेल. बाकी धन्यवाद मित्रांनो, बाय बाय, लव you.